ए, आपण ज्याला मारणार आहे लय डेंजर आहे काय?
अरे लय डेंजर नाही, भयानक डेंजर आहे ती.
अरे भयानक म्हणजे असं किती भयानक आहे?
अरे लय भयानक डेंजर आहे ती. एकदा सांगतो तुला, तिने पोलीस स्टेशनात डायरेक्ट मर्डर केलता, तरी बाकीचे पोलीस काय बोलत नाही, ती कोण अडवायला सकट गेला नाही त्याला.
काय सांगायला आलीस?
मग काय हलक्यात घ्यायचं नाही त्याला, लय डेंजर आहे ती. चला मारायला, मारायला जाऊया.
अरे थांब जरा, मी टॉयलेटला जाऊन आलो.
ना आलाय का भीतीने फाटलं ते सांग की टॉयलेटला जाऊन आलो, तसलं काय सांगू नको, चल मारायला पाठदिशी ना.
आज तू नुसतं बघच बॉसला कसलं घाण मारणार आहे. एक काम कर, तू पोतं घेऊन येत जा.
पोतं कशाला आणि?
अरे पोतं कशाला म्हणजे बॉसचं मारून तुकडं तुकडं करून मी रस्त्यावर फेकणार आहे.
काय तुकडं तुकडं रस्ते बघणार तुम्ही?
मग होय, सगळी लोक अशी हादरून गेली पाहिजेत. तू एक काम कर, जा पोतं घेऊन येत जा, माझा एक.
बरं आणतोय आता जाऊन.
जा.
कोण आहे तो? मला मारणार अजून जन्माला यायचा आहे, त्याला माहित नाही काय? पोलीस स्टेशन मध्ये जाऊन ठोकतोय सगळ्यांना. कोण आहे तो?
हो हो का बॉस, ती तिथं थांबले बघा, जावा मार जावा.
अरे कर ते हातात बंदुका घेऊन चालले.
अहो तिच्या हातात कायमच बंदूक असते, तो काय साधा गुंडा आहे, लय मोठा गुंडा आहे.
काय सांगायलास?
जावा मारा जावा.
ए माझ राहू दे, काय मारायचं आपण परत मारू की.
हो मारायचं असलं तर आजच मारायचं, उद्या बिद्या काय सांगाय नाही, मी चाललो बघा नाहीतर जातो.
अरे थांब की, असं लगेच कुठं चाललेस? थांब जरा, मारायला जाऊया. असं लगेच पळून जाते ती.
ए ती बॉस चालली आपलं, चल.
आपलं नवं तुझं बॉस.
अरे बरं ते असू दे, तुला एक पोतं आणायला सांगितलेलं, आणलंस काय?
पोतं तर काय घालून नाही, कॅरी बॅग तर आणल्या.
नाला काय कॅरेबॅग कशाला आणलंस? ते काय कोंबडी मारायला जायचं आहे? बॉसला मारायचंय, पोताना सांगितलेलं तुला. फेक तिकडे ती, चल फास्ट.
आज तू नुसतं बघ कसं ठोकतो मी त्याला.
ठोकाच तुम्ही, सुट्टीच द्याय नाही.
ए
कोण आहे तो?
अरे बॉसला आपण मारणार आहे, ते बॉसला कळाले वाटतं, ती इकडे आली. पळ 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 पळ, आली बघ.
होय चल लवकर. आलं आलं लवकर. आलं बघ, आलं बघ. आलं आलं आलं.
ये लवकर.
हे आल्या.
अरे पळ पळ पळ, आली आली पळ.
पळ लवकर.
A few moments later.
अहो काय झाले, घाम का फुटलाय?
बस आता गुंडगिरी गुंडगिरी सोडून द्यायच्यात आपण.
लाज वाटते का जरा तर? गुंडगिरी केली तर का तू, आणि गुंडगिरी सोडून देतोय?
अरे मग काय केले?
केले आज पण कोणाला मारले तर का? साधी चिमणी मारायची होत नाही आणि जाईल तिथं मार खाऊन येतायसा, ह्याला गुंडगिरी म्हणते तुम्ही? जरा लाज वाटली पाहिजे स्वतः स्वतःला काहीतरी, मनाने नाही तर जनाच तर लाज वाटू दे. आणि गुंडगिरी सोडून देणार आहे म्हण.
अरे बास की आता, किती आबरू काढतोयस?
आबरू काढण्यासारखंच आहे तुम्ही, स्वतः स्वतःला काहीतरी जाणीव असू दे. एका माणसाला मारायचं होत नाही तुम्हाला, काहीतरी वाटतंय का जरा तर?
तू बघ नुसतं आता कसं मारत होती, लय झाली माझी आबरू काढलास तू आता.
जरा असा अंगात रक्त सळसळून उठा.
अरे बघ की तू नुसतं आता, आता घेऊन चालत नाही आता.
चला लवकर.
चल.
बॉस तुकडून रस्ते पण होता ना, काय झालं आता? घेऊन आलास का पळून?
अरे काय सांगू तुला, बॉस माझ्या मागे बंदूक घेऊन लागलेलं, मग मी काय करू?
तुमच्याकडे होती ना बंदूक, काय झालं?
अरे होती की, पण मी मारायच्या अगोदर मला बॉसने मारला असतं तर?
तुम्ही पण त्या बॉस सारखं बेहतर वाटत तुमच्या. गुंड व्हायला म्हणून घेऊन चालत नाही. काय आलं काय?
अरे पहिल्यांदा मारायला गेल्यावर असं भ्या वाटणारच गेला का?
एकदा तू माझ्यासोबत फिर, कसं मला दाखवतो तुला.
अरे त्या दिवशी लागा कानपाट दिल्यावर रडत बसलायस आणि आता मला शानपण शिकवायला लागलायस. चल काय तर चांगलं प्लॅनिंग करून मारूया त्याला.
बर बर.
टाइमपास करायलायस लागा.
ए, एक काम करूया आपण.
काय काम?
आपण काहीतरी प्लॅनिंग करून मारूया, असं नको मारायला.
प्लॅनिंग करूया.
होय, काय आहे का बघ तुझ्या डोक्यात काय प्लॅनिंग, आयडिया बिडिया काय सुचत्या का?
एक काम करूया, आधी आहे ना आपण कोंबड्या मारायला शिकूया.
अरे काय खोया डोक्याचं आहे का जरा? कोंबड्या मारून काय करायचं आहे?
अरे तुला कळत नाही, पहिला कोंबड्या मारूया, आपलं थोडं डेअरिंग वाढतं या, आणि मग आपल्याला माणसं मारायला काय भ्या वाटणार नाही लय.
असं म्हणतेस?
हा.
मग चल कोंबड्या मारायला जाऊया.
चल.
जरा कोंबड्या मारून जरा डेअरिंग पण वाढूया, है ना?
हा हा.
बरोबर आहे का? हुशार आहे की.
अरे काय काय खबर काय?
लागल्या की. तुमचं बॉस आहे ना बॉस, कोंबड्या मारून डेटिंग वाढवायला लागले.
काय कोंबड्या मारून डेअरिंग करायले?
मग काय? काय अवघडच आहे.
काय अवघड धंदा आहे का, कसलं रे बॉस हिला का?
काय माहित, तुलाच माहित तुमचं बॉस.
हसाय कशाला लागलेस? ती बॉसचं काय तर बघा, कोंबड्या मारून डेअरिंग करायला लागले आणि आपण बसलोय असंच.
मग आपण काय करायचं आता?
आता आपल्याला पण डेअरिंग काहीतरी केलं पाहिजे, नुसतं बसून काय उपयोग नाही.
आपण तर काय करायचं आता?
आता एक काम कर, बॉस कोंबड्यांना मारून डेअरिंग करायला लागले, आपण आता बारक्या पोरांना मारून डेअरिंग करायचं.
चालते, चला की.
चला.
हो बॉस, इथं कोंबड्या आहे बघा, मारा पाडदिशी ना लवकर, आणि जरा सांभाळून मारा, त्या कोंबडीचा मालक लय डेंजर आहे.
अरे सगळेच कशी डेंजर असतात रे, आणि डेंजर म्हणजे किती डेंजर असते ती?
एकदा एकाने त्याची कोंबडी मारलेली, त्याला नागडा करून मारलेला पाक.
अरे काय सांगायला आलेस? मग राहू दे, दुसरी कोणाची तर comedy बघूया, चल.
झालं का तुमचं सुरू? बसा इथं, मारा लवकर पाडदिशी ना, माणसं मारायला ती भेताय ती भेताय, कोंबडी तर सर्वे मारा की. ही घ्या दगड, मारा लवकर.
अरे लागले डेंजर आहे ती.
अरे असू दे, मार.
ए, पळ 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 लवकर.
अरे पळतीस कशाला, थांब की जरा, मिल्या का बघूया की.
अरे मेरी नाही जाऊ तिकडे, काय तर हो तिकडे गावलं म्हणजे मालकाला आपलं काय खरं नाही. चल लवकर.
पळ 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 पळ.
हो तिथं बारक्या पोरगा बघ, त्याला मारा. चल चला. ए बाळा इकडे.
ए, पळ बाबा, पळ, पळ, पळ. अरे आपण त्या दिवशी त्या पोराला मारले माहिती आहे का तुला?
हा हा, ती पोरग होय.
हा, अर्जुन बाप्पा पोलीस आहेत, आपल्याला हुडकायला जाता.
काय सांगायलायस?
मग काय,
अरे अरे अरे, अवघड आहे लागा आता. आता आपल्याला बाहेर पडून चालणार नाही. आता जरा वातावरण शांत होऊ देईल मगच बाहेर पडूया बाबा.
मग त्या बॉसची गेम करूया आपण.
हा, बॉसची गेम करूया मग.
हो, लय मोठी खबर लागल्या.
काय खबर आहे?
अहो, ती कोंबडीवाल्याच मालक आहे ना, ती कोंबडी मारलेल्या हुडका लागले, तर दोन तुकडे करणार आहे म्हणाले.
अरे काय सांगायला लागलीस?
मग काय.
अरे आता काय करायचं आपण?
अरे ऐक, आता आहे ना आपण घराबाहेर एक पाऊल सगळं टाकायचं नाही जोपर्यंत वातावरण शांत होत नाही तोपर्यंत. आणि एकदा की वातावरण शांत झालं की डायरेक्ट त्या गुंडाला टपकवायचा, सुट्टीच द्यायची नाही.
असं म्हणतेस?
हा.
मग आपण घराला पाऊस टाकायला नको.
हा.
A few moments later.
ओ झाली थोडे दिवस जाऊ बाहेर आपण.
हे नको बाबा, अजून थोडे दिवस राहू दे बाबा, मला त्या पोलिसाची लय भ्या वाटा लागल्या.
हो आता भ्यायच काय नाही, पोलिस बदली झाल्या.
काय सांगायलायस?
मग काय.
अरे एवढी आनंदाची बातमी दिल्यास, चल आज माझ्याकडे तुला पार्टी.
चला.
आज पार्टी घे, मग उद्या आपण बॉसला मारूया.
मग काय, नक्कीच.
हो, आज तर मारा त्याला.
अरे आज मारणार की, एवढ्या दिवस लाग बसली, आता सुट्टी देत नाही याला. ए यार बघत काय बसलीस, मार की.
काय बॉसची गेम कशी काय करत?
कसं काय?